नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. इकडे किशोरीला किशोर दुर्गाला म्हणत असतो की सगळं आपल्या प्लॅननुसार चाललं आहे, तर आई जिवंत आहेत आणि आता त्या आजीसमोरही आलेल्या आहेत. आता फक्त आपल्याला त्यांना लीलाच्या समोर घेऊन यायचं आहे. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की आजी इकडे आश्रमामध्ये अंतराला भेटायला गेलेल्या असतात, पण अंतरा मात्र आजीला ओळखत नसते. आणि इकडे त्यानंतर किशोर दुर्गाला सगळा प्लॅन समजावून सांगत असतो. आणि मग त्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल की जेव्हा आजी पुन्हा अंतराला भेटायला आश्रममध्ये जात असते तेव्हा लीला त्यांचा पाठलाग करतच त्यांच्या पाठीमागे जाते आणि त्यानंतर आजींना हे माहीत नसतं की लीला पाठीमागून आलेली आहे. आणि इकडे आजी अंतरासोबत गप्पा मारत असतात. दुसरीकडे आपल्याला हेही पाहायला मिळेल की इकडे किशोर फोनवर बोलत असतो, तो गुंडांना सांगत असतो की लवकरात लवकर लीलाच्या समोर अंतराला घेऊन या. आणि जेव्हा तो गाडीच्या काचेमध्ये बघतो तेव्हा तिथे त्याला एजेचा प्रतिबिंब दिसतं आणि त्यानंतर तो मागे वळून बघतो तर एजेंनी सगळं काही ऐकलेलं असतं आणि एजेंना त्यांचा प्लॅन कळलेला असतो. दुसरीकडे आपल्याला हेही पाहायला मिळतं की इकडे लीलाच्या गाडीसमोर येऊन अंतराचा छोटासा अपघात झालेला असतो आणि लीला खूप घाबरलेली असते. त्यानंतर जेव्हा लीला तिचा चेहरा बघते तेव्हा तिला खूप मोठा शॉक लागतो आणि लीलाने हे बघितलेलं आहे की अंतरा जिवंत आहे. आता आजी जे आहे ते लीला आणि एजंटसमोर अंतराचं सत्य आलेलं आहे. आता पुढील एपिसोड बघणं अजूनच रंजक असणार आहे. तुम्हाला ही मालिका आवडते का आणि ही मालिका आता लवकरात लवकर बंद होणार आहे, त्यामुळे तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.